आई,
हम्म.
कंसनी कृष्णाला शोधलं नाही का?
कंस खूप रागवलेला, कारण कसंही करून कृष्ण वाचलाच ना. म्हणजे कंसने एवढे प्रयत्न केले, त्या 6 बाळांना मारलं ना देवकीच्या, मग तरी पण कृष्ण सुटलाच, म्हणून कंस खूप रागवलेला. मग त्याने काय केलं, त्याच्या सगळ्या सैनिकांना बोलवलं. तो राजाच होता ना, सगळ्या सैनिकांना बोलवलं आणि त्यांना ऑर्डर केली की देवकीचा 8वा मुलगा कृष्ण कुठे आहे ते शोधा आणि तो जिथे दिसेल तिथे त्याला मारून टाका. सगळे सैनिक वेगवेगळ्या राज्यात गेले आणि ते शोधत होते कृष्णाला, पण कोणालाच कृष्ण मिळाला नाही. मग ते परत आले. मग कंसने विचार केला की आपण एक काम करूया. त्याने जे राक्षस असतात ना, त्यांची राणी होती, क्वीन होती त्यांची, तिचं नाव होतं पुतना. तिला बोलवलं आणि तिला सांगितलं की कृष्णाला शोध आणि त्याला मारून टाक. मग पुतनाकडे शक्त्या होत्या,
शक्त्या म्हणजे?
शक्त्या म्हणजे मॅजिकल पॉवर्स होत्या. मग तिने त्या मॅजिकल पॉवर्स वापरून कृष्णाला शोधलं आणि ती गोकुळात आली. आता गोकुळात ती राक्षस येते तर लोक सावध होतील ना, म्हणून तिने काय केलं, एका सुंदर स्त्रीचं रूप घेतलं.
स्त्री म्हणजे?
स्त्री म्हणजे लेडी. एक ती म्हणजे सुंदर दिसायला लागली, ती छान दिसायला लागली, राक्षसासारखी दिसत नव्हती, माणसासारखी दिसत होती आणि छान दिसत ती किशुबाप्पा जिथे राहत होता त्या नंद आणि यशोदाच्या घराकडे आली आणि तिने बघितलं की कृष्ण खेळतोय पाळण्यात आणि सगळे लोक पण एकदम आश्चर्यचकित झाले की ही एवढी सुंदर स्त्री कोण आहे, एवढी छान दिसणारी ही बाई कुठे चालली आहे, कृष्णाला बघायला आली आहे. असे सगळे गोकुळवाले आश्चर्यचकित झाले. मग ती गेली किशुबाप्पाजवळ, तिने किशुबाप्पाला उचललं आणि यशोदाला सांगितलं मला माझं दूध पाजायचं आहे याला. तर आणि तिने डायरेक्ट कृष्णाला घेतलं आणि आता सगळ्यांसमोर तर मारू नाही शकत, तिने विचार केला, म्हणून तिने घेऊन त्याला बाहेर गेली आणि बाहेर गेली आणि किशुबाप्पाला जसं तिने घट्ट पकडलं तसं ती राक्षस म्हणजे तिचं जे मूळ रूप होतं ना, जसं तिचं म्हणजे तिच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये आली आणि ती एकदम राक्षस बनली आणि एकदम ह्यूज झाली ना राक्षसांसारखी.
मूळ रूप म्हणजे?
आणि मग तिला बघून सगळे गोकुळातले जे लोक होते ते घाबरले की ही कोण राक्षसीण आहे जिने आमच्या किशुबाप्पाला पकडलंय, जिने आमच्या किशुबाप्पाला उचलून घेतलंय. पण ते सगळे तिला पकडायला जाणार तेवढ्यात ती किशुबाप्पाला घेऊन उडायला लागली, आकाशात गेली. तिने ठरवलं की दुसऱ्या ठिकाणी जाऊन किशुबाप्पाला जरा लांब नेऊन आपण आपलं विषवालं दूध पाजूया त्याला.
तर मग ती घेऊन उडायला लागली.
पाजूया म्हणजे?
पाजूया त्याला, भरवूया विषाचं दूध. मग ती लांब गेली किशूबाप्पाला घेऊन आणि ती दूध पाजायला लागली त्याला. त्याच्यात विष होतं, पण किशूबाप्पा तर गॉडच होता ना. मग किशूबाप्पाने असं तिचं म्हणजे दूध प्यायला सुरुवात केली, एवढ्या जोरात खेचायला सुरुवात केली की तिला त्रास व्हायला लागला. आणि त्रास होऊन होऊन ओरडून ओरडून तीच ओरडायला लागली, सोड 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 मला. कारण किशूबाप्पा एकदम जोरात खेचत होता. आणि मग असं करून तिने, किशूबाप्पाने तिचे प्राणच घेतले.
प्राण म्हणजे?
म्हणजे तिला मारूनच टाकलं, मेली ती. आणि जशी ती मेली तशी ती खाली पडली आणि तिने किशूबाप्पाला पकडलेलं, तर किशूबाप्पा पण तिच्या अंगावर पडला. आणि किशूबाप्पा मग सगळे तोपर्यंत सगळे गोकुळातले जे गावकरी होते ना, ते धावत धावत तिने जिथे किशूबाप्पाला नेलेलं ना, ती जिथे पडलेली तिथे पोहोचले. आणि पोहोचले तर त्यांनी बघितलं की एक मोठी राक्षसीण पडली आहे, ती मेली आहे आणि किशूबाप्पा, छोटासा किशूबाप्पा तिच्या अंगावर खेळतोय.
हा.
असं किशूबाप्पाने पुतण्याला मारून टाकलं.